दहीहंडी फोडणाऱ्यास मिळणार तब्बल पाच लाख रुपयांचे बक्षीस श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सोनाई फाउंडेशन व स्वयशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे या दहीहंडी उत्सवात दहीहंडी फोडणाऱ्यास तब्बल पाच लाख रुपयांचे बक्षीस सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोमनाथ वैद्य यांच्याकडून देण्यात येणार आहे गुरुवारी बावीस ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता जुडे सोलापूर येथील डी फार्मसी कॉलेज शेजारी असलेले भंडारी ग्राउंडवर दहीहंडी उत्सवाचा कार्यक्रम होणार आहे स्पर्धेचे उद्घाटन माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार रामसाद पुते यांच्या हस्ते होणार आहे याचबरोबर सिने अभिनेत्री संस्कृती बालगुडे आणि घनश्री काळगावकर यांचीही विशेष उपस्थिती या कार्यक्रमात असणार आहे सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षा फाउंडेशन दहीहंडी उत्सवात सोलापूर शहर जिल्ह्यासह मुंबई बारामती पुणे येथील गोविंदा पथक देखील येणार आहेत नऊ थरारांच्या पदकास एक लाख रुपयाचे बक्षीस आठ थरारांच्या पदकास पन्नास हजार रुपयांचे बक्षीस सात थरारांच्या पदकास पंचवीस हजार रुपयांचे बक्षीस सोनाई फाउंडेशन व स्वयंशिक्षा तर्फे देण्यात येणार आहे पुढे सोलापूर येथे सोलापूर जिल्ह्यातील व सोलापूर शहरातील सर्व दहीहंडीप्रेमी जनतेसाठी दही दिनांक बावीस ऑगस्ट रोजी दुपा दुपारी चार ते आठच्या दरम्यान दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सदरील दहीहंडी कार्यक्रमास सोलापूर जिल्ह्यातील बहुतेक सर्व लोकप्रतिनिधी येणार आहेत तसेच स्थानिक आमदार व शहरातील आमदार ही हजेरी लावणार आहेत या कार्यक्रमात साधारणपणे दहा ते पंधरा हजार लोकांची उपस्थिती राहणार आहे मुंबईवरून चार पाच संघ येणार आहेत तसेच सोलापुरातील तीन चार संघ त्या दहीहांडी उपक्रमात सहभागी होतील ही दहीहंडी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने इथे साजरी होणार आहे युवराज भैया राठोड यांचं पूर्ण संयोजन आहे तरी या निमित्ताने मी स शहरातील व जिल्ह्यातील जनतेला तसेच दक्षिणमधील विशेष करून ग्रामीण जनतेला आव्हान करतो की आपण कृपया या दहीहंडी उत्सवास उपस्थिती लावून उपकृत करावे व हिंदू रूढी व परंपरा वृद्धिगत कराव्या हीच मी प्रार्थना करतो धन्यवाद स्वरूप आणि थरांचं स्वरूप हे आपल्याला हातामध्ये ज्या पॅम्पलेट दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे नऊ थरांच्या पुढे पाच लाख रुपये पाच लाख एक रुपयाचं बक्षीस ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली जे काय आठ नऊ थर लावले त्या एक लाख पन्नास हजार पंचवीस हजार हे बक्षिस त्याच्यामध्ये ठेवलेली आहेत परंपरे बारा तेरा संघाचा सहभाग होणार आहे सर्व संघाचा आम्ही येणे जाण्याचा खर्च आणि जेवणाचा खस्त खर्च तसेच राहण्याची त्यांची व्यवस्था केलेली आहे विशेष करून चार महिलांचा संघ यामध्ये सहभाग घेणार आहे आणि सोलापुरातील सोलापुरातील चार संघ आहेत त्या संघातल्या सामील झालेल्या खेळाडूं काय केलेलं आहे पथकांचं आणि क्राऊडचं जनतेचं विमा उतरवलेला आहे आणि प्रत्येक यांना संरक्षण मिळेल असंच केलेलं आहे